श्री गुरुचरित्राचा हा अध्याय रोज वेळ काढून नक्की ऐका. मनुष्याला त्याच्या जीवनात गुरुकृपेचा लाभ झाला तर त्याचं भाग्यच मानायला हवं. पण हा लाभ पूर्वसुकृताशिवाय किंवा माणसाच्या सत्प्रवृत्तीशिवाय मिळणं अशक्य असतं हे खरंच. कृष्णा पंचगंगा नद्यांचा संगम नृसिंहवाडीला आहे. या गावाचं पूर्वीचं नाव कुरवपूर. या गावाला अमरपूर असंही म्हणतात. या ठिकाणी नृसिंह सरस्वती बारा वर्ष राहत होते. नंतर या गावाला नरसोबाची वाडी हे नाव रूढ झालं व आता तेच सर्व मुखी राहिलं. या गावी अमरेश्वर या नावाचे शंकराचे एक जागृत देवस्थान आहे. तेथील अनेक लोक नित्यनेमाने या देवळात जातात व दर्शन घेतात. श्री नृसिंह सरस्वती रोज दुपारी गावात ठराविक घरी जात असत, भिक्षा मागत असत. मिळणारा प्रसाद खाऊन त्यांची सोय उत्तम चालू होती. कुठल्याही आवडीनिवडीची त्यांना मुळीच खोड नव्हती. एक दिवस ते एका गरीब ब्राह्मणाच्या घरी भर दुपारच्या वेळी भिक्षा मागायला गेले होते. बाहेर आरोळी ऐकताच तो गरीब ब्राह्मण घरातून बाहेर आला. स्वामींना त्याने भक्तिभावाने नमस्कार केला. घरात जाऊन पत्नीने तयार केलेली भाजी भाकरी आणली, ती त्यांना दिली. एखाद्या दिवशी पुरेशी भिक्षा मिळाली नाही तर तो ब्राह्मण घरी आलेल्या घेवड्याच्या वेलावरील शेंगा काढी. त्याची पत्नी त्यांची भाजी करी व ती भाजी खाऊन तो ब्राह्मण व त्याची पत्नी आपली भूक भागवीत असत. स्वामींनी अंगणात पसरलेला तो घेवड्याचा वेल पाहिला. परत जाताना तो समूळ उपटून टाकला व ते निघून गेले. वेल उपटलेला दिसताच ब्राह्मणाला व त्याच्या पत्नीला फार वाईट वाटलं. पण करणार काय? दोघंही अगदी अस्वस्थ होती. त्यांना काहीच सुचत नव्हतं. ब्राह्मणानं तो वेल ओढून काढला. तो ठेवून उपयोग काय? वेल गुंडाळून तो नदीत टाकण्याची त्याची धडपड चालू होती. पत्नी ते सारं पाहत होती. ब्राह्मणाने त्या वेलाजवळची जागा साफ केली. ती साफ करताना त्या जागी त्याला एक हंडा दिसला. त्याने तो हळूच बाहेर काढला व घरात नेला. हंड्यावरची माती बाजूला करताच त्याला तो हंडा द्रव्यानं भरलेला दिसला. त्याचा आनंद मनात मावेना. त्याने तो सारा प्रकार आपल्या पत्नीला दाखवला. ते पाहून तीही चकित झाली. तो ब्राह्मण व त्याची पत्नी घरून लगबगीनं निघाले.
स्वामींच्या दर्शनासाठी ती अधीर झाली होती. त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्या दोघांनी स्वामींना भक्तिभावाने नमस्कार केला व ती हात जोडून स्वस्थ उभी राहिली. स्वामी म्हणाले, ब्राह्मणा, तुझी गरिबी संपली. तुम्ही सर्वांनी सुखानं संसार करा व आनंदाने राहा. मी तुमच्या भक्तीवर प्रसन्न झालो आहे. त्यानंतर दोघं घरी आले. जेवण केलं व ती स्वामींची आठवण करीत विश्रांती घेत पडली. मिळालेल्या द्रव्यानं त्यांची परिस्थिती खूपच सुधारली. घरात कशाचीच उणीव नव्हती. घरी दुपारच्या वेळी किंवा अन्य वेळीही येणाऱ्या अतिथींचं यथोचित स्वागत होत होतं. घरी पूजा अर्चेत ब्राह्मणाचा वेळ मजेत जात होता. दानधर्म करण्यात दोघांनाही अपूर्वाई वाटत होती. ब्राह्मणाचा हा उपक्रम शेजाऱ्या पाजाऱ्यांना दिसत होता, पण अंदर की बात मात्र कुणालाच माहिती नव्हती व ती कळणारही नव्हती. स्वामींनी त्या दोघांना निक्षून सांगितलं होतं, ही घटना तुम्ही कधीही कोणालाच सांगायची नाही. ती आज्ञा ते अक्षरशः पाळीत होते. आजही पुष्कळ लोकांच्या घरी भर दुपारी येणाऱ्या परिचित अपरिचित अतिथीला भिक्षा मागायला येणाऱ्यांना कुणीही विनमुख पाठवीत नाही. ही आपली आर्य संस्कृती सर्वांनी जोपासायला हवी. देवादिदेवा, तूच माझा पाठीराखा. मी गरीब असेन, मतिमंद असेन, पण तू सर्वश्रेष्ठ आहेस. आई आपल्या मुलावर कितीही रागवली तरी ती तो राग थोड्याच वेळात विसरून जाते, मुलाशी प्रेमाने बोलते. वडील रागवले तरी मुलाची समजूत घालते, त्याला कुरवाळते. माऊली, तू माझी माता, तूच माझी पिता. तू माझ्यावर सतत कृपादृष्टी ठेवून माझा सांभाळ कर. आईच्या सेवेबद्दल तिला मी काहीच दिलं नाही, मी देणार काय? तू तर फार मोठी, मी तुला काय देऊ? माझ्यापाशी तुला देण्यासारखं काही नाही, हेही तुला माहिती आहेच. कलियुगात ख्याती श्री नृसिंह सरस्वती, भक्तांचा सारथी कृपासिंधू, कृपासिंधू भक्ता कृपाळू अनंता, त्रयमूर्ती जगन्नाथा दयानिधे. देवा, तू सर्वज्ञ आहेस, तुला सर्व कळते. रावणाला लंका तूच दिलीस ना, ध्रुवाला अढळपद तूच the less ना. त्यांना त्यांनीही तुला काहीच दिलं नव्हतं.
मी सामान्य माणूस तुला काय देणार? देव भक्ताकडून काहीच मागत नाही. त्यांची भावभक्ती तो बरोबर जाणतो. जमिनीवरून वाहणाऱ्या नद्या, तळी, विहिरी पाण्याने भरलेल्या असूनही आकाशातून ढग पावसाच्या रूपाने त्या सर्व पुन्हा भरून टाकतो. हा अनुभव सर्वांना पटतो. माझे कुठलेही अपराध असेल तरी ते तू विसरून जावे व माझ्यावर कृपा करावी, हीच माझी इच्छा आहे. वासराच्या ओढीने गाय त्याच्याकडे धावत जाते, तसाच तू भक्ताकडे जातोस, त्यांच्या अडचणी दूर करतोस. असाच अनुभव सर्वांना येत असतो. जय जय रघुवीर समर्थ.